Shegaon central bank शाखेचे मॅनेजर श्रीकांत पडवळ यांनी शेगाव येथील सेंट्रल बँक शाखा प्रबंधक पदाचा पदभार स्वीकारला. तेव्हापासून बँक कामकाजात नियमितता व बँकेच्या आर्थिक व्यवहाराला एक चांगल्या प्रकारे वळण आले आहे. श्रीकांत पडवळ यांना शाखा प्रबंधक पदाचा कुठलाही अभिमान नसून ते स्वतः केबिनच्या बाहेर येऊन सर्वसामान्यांना, वयोवृद्धांना व बँक खातेदारांना काही अडचणी आल्यास स्वतः वेळ देऊन त्यांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतात. दैनंदिन आर्थिक व्यवहार करताना बँक कर्मचाऱ्यांना उद्भवणाऱ्या विविध समस्यांकडे सुद्धा ते जातीने लक्ष देतात. शाखा व्यवस्थापक श्रीकांत पडवळ यांचे काम करण्याची अनोखी शैली व मनमिळाऊ स्वभाव आणि त्यांच्या उदारमतवादी व्यक्तिमत्वाचे बँक खातेदारांमधून कौतुक होताना दिसत आहे. बँकमध्ये दररोज हजारो लोक येतात, तरीही गर्दीत कुणाचे काय काम बाकी आहे याकडे श्रीकांत पडवळ यांचे एकदम अचूक लक्ष राहते. सद्यस्थितीत बँकेत शेतकऱ्यांच्या पीक कर्जाची गडबड चालू आहे. काही गावे सेंट्रल बँक शेगाव शाखेने कर्ज वाटपासाठी दत्तक घेतलेले आहेत. शेतकऱ्यांच्या पीक कर्जाच्या फायली 3 दिवसात बँक कर्मचाऱ्यांकडून निकाली लावल्या जात असल्याने ग्राहकांमध्ये समाधान व्यक्त होताना दिसत आहे. गेल्या 3 वर्षापासून शेगाव सेंट्रल बँकेत करोडो रुपयांचा भ्रष्टाचार झाला होता. त्यानंतर येथील कर्मचाऱ्यांच्या बदल्या होऊन सेंट्रल बँक शाखा शेगाव येथे नवीन स्टाफ भरण्यात आला. या स्टाफचे काम बघून व सेंट्रल बँक मॅनेजरचे काम पाहून खातेदारांनी पुन्हा सेंट्रल बँकेच्या व्यवहारांना पसंती दिली आहे. खातेदार पुन्हा सेंट्रल बँकेत फिक्स डिपॉझिट, तारण कर्ज, क्रॉप लोन, CC loan, महिला बचत गटांना कर्ज देणे, निराधार लोकांचा पगार यांसारख्या व्यवहारावर विश्वास ठेवायला लागले आहेत. MCN news मराठीकरिता चंदू पाटील, शेगाव ग्रामीण.